नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमचे सहकारी उपोषणाला बसलेले आहेत. बापू रामचंद्र लाड साहेब यांच्या जिल्हाधिकाऱ्याकडे अनेक मागण्या आहेत. बऱ्याच वर्षापासून ते ह्या विषयाचा पाठपुरावा करीत आहेत. खरोखर शासनाच्या विरोधामध्ये जो जो अधिकारी त्या ठिकाणी किंवा सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी काम करत असतो आणि एक अपेक्षेने कुठंतरी शिक्षण क्षेत्र असेल, शासकीय क्षेत्र असेल, अशा ठिकाणी मुलं असतील, परिवार असेल, नातेवाईक असेल, अनेक जणांच्या नोकऱ्याच्या संदर्भामध्ये, गोरगरिबाच्या जनतेतल्या मुलांच्या नोकऱ्याच्या संदर्भामध्ये काम करत असतो. खरोखर वास्तविक पाहता आज महाराष्ट्रामधली परिस्थिती जर बघितली तर अनेक ठिकाणी बलाढ्य नेत्याची मुलं असतील, बलाढ्य राजकारण्याची मुलं असतील, गर्भश्रीमंत माणसांची मुलं असतील, अशा मुलांना तात्काळ नोकऱ्या दिल्या जातात, त्यांना भरती करून घेतलं जातं. परंतु आज या ठिकाणी परभणीसारख्या शहरामध्ये खूप असं व्यक्तिमत्व चांगलं असणारं, त्यांना जर उपोषण करून न्याय मागण्याची वेळ येत असेल तर खरोखर मी या प्रशासकीय अधिकाऱ्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या माध्यमातून धिक्कार करतो. खरोखर अशा चांगल्या व्यक्तीला उपोषण करून जर न्याय मिळत असेल, जर त्यांना उपोषण न्याय मिळवण्यासाठी करावं लागत असेल तर ही खेदजनक बाब आहे. मी आता काही वेळातच कलेक्टर साहेबाला भेटणार आहे. त्यांनी मला त्यांच्या मागण्याचं जे निवेदन आहे ते या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. मी कलेक्टर साहेबाबरोबर आमचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्याबरोबर सुद्धा उद्या ऑफिसला गेल्याच्या नंतर या विषयाची चर्चा करणार आणि त्यांच्यासुद्धा कानावर या ठिकाणी तो विषय घालणार. साहेब, मी आमच्या नेत्याला त्या ठिकाणी विनंती करून आपण ज्या उपोषणाच्या माध्यमातून या ठिकाणी न्याय मागण्यासाठी बसलेला आहे त्या ठिकाणाहून सुद्धा आठवले साहेब या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबाला फोन
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.